सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, आपल्या स्वामी मूर्ती आर्ट शॉपचा गृहप्रवेश आणि शॉपची पूजा खूप छान प्रकारे पार पडली. बऱ्याचशाच ताईंनी आपल्या शॉपला पूजेला उपस्थिती लावली. प्रकट दिन दिवशी बघा, स्वामींच्या सुंदर सुंदरशा मूर्त्या ताईंनी घेतल्या, कुंचन सेवा घेतली आणि बऱ्याचशाच ताईंनी प्रसादाचा आनंदसुद्धा घेतला. आता सर्वजण म्हणतील, ताई आम्हाला का आमंत्रण दिलं नाही? कारण बघा, प्रकट दिन असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची पूजा, स्वामींचा उत्साह चालू होता. आणि बघा, प्रकट दिन दिवशी एक अनुभव सांगते. पहाटे 5 वाजता उठून स्वामींचा अभिषेक केला आणि स्वामींचा चेहरा पडलेलाच. आणि असं विचार केलं, स्वामी का नाराज आहेत, स्वामी हसत का नाही आहेत? नवीन वस्त्र घातले माऊलींना, सगळं छान छान झालं. तर स्वामींना स्वामी मूर्ती आर्टचं शॉप नवीन बघायला यायचं होतं घरच्या स्वामींना. आता ह्या स्वामींची प्रतिष्ठा आपण शॉपमध्ये केलेलीच आहे वरदहस्त, पण हे स्वामी तुम्ही ओळखत असाल की हे माझ्या घरची माऊली आहे, ज्या माऊलीने भरपूरशा घरामधून लीला चमत्कार दाखवले आणि भरपूरशी चांगली प्रचिती अनुभवसुद्धा आहे. स्वामी नैवेद्य ग्रहण करता स्वामींच्या हातामधून विभूती आली होती किंवा स्वामींचे भरपूरसे अनुभव बघा मला स्वामींनी दिलेले. हे माझ्या घरातले स्वामी अगदी साक्षात बघा जिवंत माझी माऊली आहे. आणि ही माऊली माझी प्रकट दिन दिवशी आणि शॉपच्या पूजेसाठी स्वामी मूर्ती आर्ट शॉपमध्ये विराजमान झाल्या. संपूर्ण शॉप बघितलं आणि माऊलींना खूप आनंद झाला. तर हे स्वामी बघा सध्या आपल्या शॉपमध्ये विराजमान आहेत काही दिवस. तर ज्यांना माझ्या घरातल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करा, तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी कृपेने पूर्ण होतील. कारण गेल्या 4-5 वर्षापासून स्वामींची सेवा घडतीये, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक होतोय आणि स्वामींनी भरपूर भरभरून प्रेम आशीर्वाद जे हवं ते ते माऊलींनी मला दिलेलं आहे. तर माझ्या घरातल्या स्वामींची म्हणजे आपल्या माऊलींचं तुम्हाला दर्शन घ्यायचंच असेल, तुम्हाला घरी नेणं शक्य नाही आहे कारण ही सोशल मीडिया आहे, त्यामुळे तुम्ही शॉपमध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, ही लड्डू गोपालजी विराजमान आहे, जे मला वृंदावनवरून एका सबस्क्रायबर काकूंनी भेट दिलेली आहे, ते सुद्धा विराजमान आहेत. तर आजची ऑर्डर जी आहे ती पवार दादांची आहे, सातारवरून विजय पवार त्यांनी सातारवरून आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर बघा, कुलस्वामिनी कुलदेव सुद्धा माझ्या शॉपमध्ये विराजमान आहेत पूजेनिमित्त. आता एक त्रिपुरा सुंदरी माता बघा नवीन वस्त्र घालून इथं विराजमान असतात, पण त्या दिवशी गुरुजींनी सुद्धा त्यांना पूजेमध्ये घेऊन त्यांना मान सन्मान दिला, त्यांची छान पूजा केली आणि पूर्ण शॉपचा गृहप्रवेश त्रिपुरा सुंदरी मातेच्या स्वामींच्या कृपेने झालेला आहे, त्यांच्या साक्षीने झालेला आहे. त्याचबरोबर ह्या दिव्याबद्दल भरपूर ताईंनी विचारलेला आहे. तर हा दिवा जो आहे तो अखंड चालतो बरं का. हा मोठा दिवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. स्वामींची वरदहस्त मूर्ती अवेलेबल आहे. स्वामींची माझ्या घरात जशी मूर्ती आहे सेम तशी मार्बलमध्ये सुद्धा स्वामींची आपण मूर्ती बनवलेली आहे.
तर स्वामींच्या आज दर्शन, हे जे घरातले स्वामी आहेत ते शॉपमध्ये आल्यामुळं भरपूरशा ताई स्वामींच्या दर्शनाला येत आहेत. तर स्वामींना पेढे, लाडू, बेसनचे मिठाई चालू आहे, कारण माऊलींचं दर्शन आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींचं दर्शन आजच तुम्ही घ्या, कारण स्वामी 4-5 दिवसच शॉपमध्ये असतील, त्याच्यानंतर मी त्यांना घरी नेणार आहे. जर ज्यांना दर्शन घ्यायचं आहे अशा ताईंनी लवकरात लवकर शॉपला या, स्वामींचं दर्शन घ्या. तर दादानी बघा त्यांच्या नवीन वास्तूसाठी एक नजरबट्टू घेतलेला आहे. आता आपल्याला एक नवीन गोष्ट आलेली आहे, ती सगळ्यांच्या आधी होतीच पण भरपूर. आता आपण छावा पिक्चर बघितला, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं तुम्ही बलिदान बघितलंच असेल, कारण संभाजी महाराजांनी बघा आपल्या हिंदू धर्मासाठी संस्कृतीसाठी किती यातना सहन केल्या. आणि बघा हा मावळे टोप आहे बरं का, मावळा टोप भरपूर ताईंनी आपल्याकडं विचारलं होतं. आणि बघा ह्याच्यामध्ये बघा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची बघा मुद्रा सुद्धा आहे, खूप सुंदर अशी बघू शकता. ह्याला मावळा पगडी असं म्हणतात आणि खूप सुंदर आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बघा असणं खूप गरजेचं आहे, म्हणण्यापेक्षा असायलाच पाहिजे, कारण आपल्या महाराजांचा आपल्या राजांचा संघर्ष खूप वेगळा होता. त्याचबरोबर सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरे टोप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यावर सुद्धा बघा शिवमुद्रा आहे आणि खूप सुंदर बघा जिरे टोप आहे तलवारीसोबत. हा सुद्धा दादाने आपल्याकडे 2 ऑर्डर केलेले आहेत बरं का, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता त्यांची ऑर्डर बघा 2 कुंचन घेतलेले आहेत. आता कुंचन जो आहे आपल्याकडला त्याच्यावरती बघा विष्णूंची प्रतिमा आहे सुंदरशी, शंखचक्र नाम आहे, गजांत लक्ष्मी आणि 1 रुपये लक्ष्मी माता आणि पाठीमाग बघा विष्णू भगवान, असे 2 कुंचन घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा दादाताई दोन्ही आपलं चॅनेल बघतात. त्याचबरोबर दादानी बघा आपल्याकडं कलश घेतलाय, त्यांचा एक व्यवसाय आहे छोटासा फॅब्रिकेशनचा. त्यांच्या शॉपमध्ये बघा पैशाने भरलेला बघा हा सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलचा त्यांनी एक कलश घेतलेला आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा मार्चच्या महिन्यामध्ये मुकुट डबल किंमत होते, त्यामुळे बघा त्यांनी आत्ताच आपल्याला हा मुकुट ऑर्डर केलेला आहे. बालाजी आणि लक्ष्मी दोन्ही ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे, टोप बालाजीचा आहे, फेस माता लक्ष्मीचा आहे. असा सुंदरसा बघा त्यांनी मुकुट सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर बघा सुंदर हा मुकुट आहे. तर ज्या ताईंना हा मुकुट हवा आहे त्यांनी पण मेसेज करायचा आहे. हा माता लक्ष्मीचा मुकुट त्यांनी घेतलेला आहे, तर बघू शकता स्टोन वगैरे आहेत. मुकुटचे भरपूर तुम्हाला आपल्याकडे प्रकार बघायला मिळतील, व्हिडिओच्या शेवटी मी दाखवेलच. त्याचबरोबर बघू शकता दादानी आपल्याकडे शंखचक्र नाम सुद्धा घेतलंय. हे बघा हे शंखचक्र नाम घेतलेलं आहे, जे की नवीन आपण बनवलं, प्युअर पितळेच आहे बरं का, क्वालिटी खूप उत्तम आहे. आणि हे बघा हे असं थोडंफार असतं बरं का, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये होतं, तर त्याचा एवढा काही विषय नाही आहे, कारण कसं आहे की त्याच्यामध्ये बघा भरपूरसं काम असतं. तर बघा सुंदर असं बघा शंखचक्र नाम सुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे, क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघू शकता त्यांनी आपल्याकडे बघा लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे, कमळ आसनावरती विराजमान. 2 मूर्ती घेतलेल्या आहेत, एक त्यांच्यासाठी आणि एक त्यांच्या बहिणीसाठी त्यांनी घेतलेले आहे. तर ही दादानी घेतलेले आहे त्यांच्या शॉपसाठी. तर बघा कमळ आहे खाली आणि वरती विराजमान माता लक्ष्मी आहे. मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे.
त्याचबरोबर बघू शकता ही एक लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे जी की सिल्वर कोटिंगमध्ये आहे आणि ही मार्बलमध्ये आहे. कमळ आसनावरती बघा माता लक्ष्मी विराजमान आहेत. त्याचबरोबर बघू शकता त्यांचं कुलदैवत तुळजाभवानी असल्यामुळं दादाने एकूण 2 मूर्त्या घेतलेल्या आहेत बरं का, कारण त्या दोघांसाठीच घेतले, कारण त्यांच्या बहिणीचं आणि त्यांचं कुलदैवत सेम आहे. तर बघा मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्ड पॉलिशमध्ये बघा 2 तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता त्यांच्या व्यवसायासाठी त्यांनी घालण्यासाठी पॅरेटचं ब्रासलेट, म्हणजे त्यांनी आपल्याकडल्या भरपूर वस्तू घेतल्या, त्यांना खूप चांगले अनुभवसुद्धा आहेत. तर त्यांनी बघा सुंदर असं बघा पॅरेटचं ब्रासलेटसुद्धा आपल्याकडे घेतलेलं त्यांच्या व्यवसायासाठी. त्याचबरोबर बघू शकता दादांची अगरबत्तीसुद्धा आहे, एक ब्रह्मा अगरबत्ती त्यांनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा रजनीगंधा शॉपमध्ये सुद्धा दादा कायम एकूण आमच्याकडे ऑर्डर बघा दादांची नाही म्हटलं तर एक 7-8 ऑर्डरमध्ये त्यांच्या अगरबत्ती असतात कायम बरं का. ब्रह्मा आणि बघा रजनीगंधा सुंदर अशी अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघू शकता चंदन एक अगरबत्ती घेतलेली आहे दादांनी, सुंदर आणि छान क्वालिटी बघा चंदन अगरबत्ती आहे. त्याचबरोबर सुद्धा रातराणी अगरबत्ती एक घेतलेली आहे आणि बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती. तर अशा बघा एकूण त्यांनी आपल्याकडे अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता चाफा अगरबत्ती आहे. तर चाफा अगरबत्ती वास खूप छान आहे, ही 1.5 तास चालते बरं का रुद्राक्ष अगरबत्ती, फक्त त्याच्यातली एक स्टिक तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे दादाने केसर ही अगरबत्ती घेतलेली आहे, कारण अगरबत्त्याच्या त्यांच्या भरपूर ऑर्डर असतात आम्हाला. श्रीगंध अगरबत्ती घेतलेली जवळपास बघा दादा आपल्यासोबत 1-1.5 वर्षापासून जोडले गेलेले आहेत. त्यासोबत बघा रोजवूड अगरबत्ती घेतलेली आहे आणि त्यांचं स्वामी कृपेने बिझनेस खूप चांगला चालतोय. आणि एक तुळशी लव्हेंडर, तर तशा अशा बघा दादांच्या एवढ्या अगरबत्त्या आहेत, म्हणजे त्यांच्या बहिणीच्या त्यांच्या का त्यांची जी बहीण आहे ती सुद्धा सातारवाईची तर राहतात त्या ताई, त्यांचं नाव आहे प्रियांका जाधव. तर त्या ताईसुद्धा आमच्याकडे खूप ऑर्डर करत असतात. तर त्यांची फॅमिली बघा आमच्यासोबत एवढ्या दिवसापासून जोडली गेलेली आहे आणि खूप छान त्यांनीसुद्धा आम्हाला प्रतिसाद दिला. तर आपण बघा सगळ्या मूर्त्यांची कुंचांची त्यांना सेवा विधिवत करून देणार आहे. तर ही सुद्धा केसरी अगरबत्ती सुद्धा खूप छान आहे बरं का. म्हणजे आमच्या अगरबत्तीचा वास तुमच्या घरात 24 तास राहतो, बरोबर 1 तास चालतात सगळ्या अगरबत्त्या. फक्त रुद्राक्ष अगरबत्ती जी आहे ती 1.5 तास चालते. रजनीगंधा ह्याचा वास सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. नातेसंबंध चांगले होण्यासाठी मदत करतो हा सुगंध, कारण ह्याचा सुगंध इतका भारी आहे ना, तुम्ही बघता क्षणी किंवा लावता क्षणी तुम्ही पुन्हा पुन्हा रजनीगंधा अगरबत्ती ऑर्डर कराल. तर अशी बघा ही दादांची एवढी मोठी ऑर्डर आहे. तर आपण पूजाविधी करून देऊया दादांना. आणि कुंचन सेवेचा पूर्ण दोन्ही सेट घेतले त्यांनी, सगळे चांदीचे रत्न, कवड्या, गोमती चक्र, अक्षदा अशी. आणि कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. उत्तर पूजा कशी करावी ह्याचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती आणि तुमचा व्यवसाय जो आहे तो लाखो पटीने वाढणार ह्याची गॅरंटी खात्री का देते? कारण ह्या कुंचन सेवेचे बघा अनुभव भरपूर आहेत. तुम्हाला थोडक्यात अनुभवसुद्धा व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील. तर बघा, अनुभव म्हणजे ताईंची एका 18 लाखाची कार झाली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेतून. सकाळीच ताईंनी त्यांचा रिव्ह्यू पाठवलाय. तर बघा, असं विष्णूंची पण प्रतिमा आहे सुंदर असा बघा कुंचन आहे जो की प्रत्येकाला विधिवत पूजा करून दिला जातो. तर हे कुंचन दोन जवळपास बघा कुंचनची प्राईस आहे ती वाढली आहे, 850 रुपयाला कुंचन आहे. आणि तुम्ही शंखचक्र नामसुद्धा घेऊ शकता, जे जे तुम्हाला हवं. आता कुंचन सेवेसाठी डिशसुद्धा दोन दादांनी घेतले आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आपण जिरेटोपला अष्टगंध लावूया, कारण आपल्या महाराजांची, आपल्या राजांची आठवण आहे आणि आपलं दैवत आहे, आपलं सर्वस्व आहे आणि आपलं सगळं काय आहे. आता हे पॅरेट ब्रासलेट जे आहे ते व्यवसायासाठी आहे बरं का. त्याला तुम्हाला धुरावरती ॲक्टिवेट करायचं आहे. आता ॲक्टिवेट करायचं म्हणजे तुम्ही करू शकता बरं का, मी शॉपला रोज असते असं नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा घरी ॲक्टिवेट करा. तर बघा, असं धुरावरती धरायचं म्हणजे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत 11 वेळा मंत्र म्हणायचा आणि तुम्हाला त्याच्यानंतर तुमच्या व्यवसायासाठी, जॉबसाठी, प्रमोशनसाठी तुम्ही तुमच्या हातामध्ये हे परिधान करू शकता. तर असं बघा, आपल्याकडे हे एवढी ऑर्डर त्यांनी केलेली आहे. तर नजरबट्टूबद्दल माहिती मी नेहमीच सांगते. वास्तुदोष दूर करायचं काम हा नजरबट्टू करतो. निगेटिव्हिटी, वाईट शक्ती किंवा घरामध्ये भरपूरसे लोक आल्यानंतर वादविवाद होतो किंवा नजर लागते, तेव्हा नजरबट्टू बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा शॉपमध्ये सुद्धा लावू शकता. आणि ओरिजिनल इव्हिल आहे बरं का, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. तर हे सोमपात्रसुद्धा दादांचं ऑर्डरचं आहे बरं का, कारण दादांची माझी ओळख एका त्यांच्या प्रॉब्लेम्समध्ये झाली होती बरं का, कारण निगेटिव्हिटी खूप होती आणि दादांनी दत्तगुरूंची सेवा केली आणि आज बघा त्यांचा स्वतःचा बिझनेस 1 वर्ष झालं उभं आहे आणि खूप चांगला चालू आहे.
त्यामुळे बघा दादांचं माझं म्हणजे नातं खूप चांगलं आहे बरं का स्वामी सेवेतून. ह्या राऊंड शेप समयसुद्धा त्यांनी दोन घेतलेले आहेत आपल्याकडं. ह्याची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे. ह्याला राऊंड शेप समय असं म्हणतात बरं का. खूप सुंदर क्वालिटीच्या राऊंड शेप समयसुद्धा आपल्याकडे त्यांनी दोन घेतलेले आहेत. आणि कुंचन ठेवण्यासाठी, आता कुंचन सेवेसाठी बघा भरपूर ताईंना डिश हवे असतात. हे बघा, ह्याच्यावर तुम्ही कुंचन सेवा ठेवू शकता. हे बघा, अशा प्रकारे बघा 220 रुपयाला तुम्हाला ही डिश मिळते आपल्याकडं, 850 रुपयाला कुंचन मिळतो. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर डिश आहे बरं का. हे बघा, अशी डिश सुंदरशी आहे. ह्याच्यावरती तुम्ही कुंचन सेवा अगदी तुम्ही हळदी कुंकू लावून ठेवू शकता. आणि खूप सुंदर अशी बघा दोन एकूण डिश घेतलेले त्यांनी कुंचन सेवेसाठी. रत्न वगैरे ह्याच्यामध्ये बांगड्या वगैरे सगळ्या गोष्टी बसू शकतात. सुंदर अशी बघा हे कुंचन सेवेसाठी दोन डिश घेतलेल्या आहेत आपल्याकडे. प्लेट आहेत ह्या दोन घेतलेल्या आहेत त्यांनी. त्याचबरोबर बघा आपल्याकडे आरतीचं ताट. आता आरतीच्या ताटाबद्दल भरपूर ताईंची इन्क्वायरी आहे बरं का. आणि प्रकट दिन दिवशी बघा स्टॉकआउट झाले, म्हणजे भरपूर ताईंनी गिफ्ट देण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये आरतीसाठी. तर बघा ह्याच्यामध्ये बघा सुंदर असं ओम आहे आरतीच्या ताटावर, तुम्हाला काय काय मिळणार आहे. आणि जड आहे, क्वालिटी आहे बरं का. आणि शुभचिन्ह आहे, म्हणजे आरतीसाठी चांगलं आहे. ह्याच्यामध्ये बघा एक घंटी तुम्हाला मिळते, एक बघा सुंदर असं निरांजन, जाड आहे सुंदर असं निरांजन. स्वामींना देवी देवतांना पाणी दूध ठेवण्यासाठी एक तुम्हाला सुंदर असा ग्लास मिळतो. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये बघा अगरबत्तीचं स्टँड आहे सुंदर असं. ह्याच्यामध्ये बघा नैवेद्याची एक वाटी आहे. म्हणजे एकूण बघा ह्याच्यामध्ये एवढे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर हे सुद्धा दादाने घेतलेलं आहे. तर अशी दादांची ऑर्डर आहे बरं का. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा असं सुंदरसं पूजा साहित्य तुम्हाला सुद्धा हवं असेल तर स्वामी मूर्ती आर्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्ही सुद्धा सुंदर असे स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. स्वामींचे आसन वगैरे आपल्याकडे तयार झालेले आहेत, तुम्हाला लवकरच फोटो वगैरे मिळतील. आणि ज्यांना घरातल्या माझ्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. कारण स्वामी मी इथं जास्त दिवस ठेवणार नाही, कारण ते घरामधले स्वामी आहेत. बघू आता स्वामींची इच्छा असेल तर स्वामी थांबतील, नसेल तर घरी स्वामींना मी घेऊन जाणार आहे. तर ज्यांना ज्यांना स्वामींच्या दर्शनासाठी यायचं आहे आणि इच्छा आहे अशाने लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.